या ठिकाणी बाबा साधू महात्मे या ठिकाणी तुमच्या सोबत आहात, तुमचं कल्याण आहे. कारण साधुश्यम प्रदेती संगती ज्ञानहा ज्ञेशोश्यम साधू परमात्मन सकलहा. या ठिकाणी साधू सोबत काही क्षण, संतांसोबत काही क्षण आपल्याला संगती घडते. पण या ठिकाणी तुम्ही चालून किती दिवस झालात? किती दिवस झाले? तिसरा दिवस आहे. अजून तीन दिवस लागतील का? दोन दिवस. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाच दिवसामध्ये मुक्ताईला जात आहे. साधूची संगती अर्धा क्षण घडणं माणसाच्या जीवनात दुर्लभ आहे. संत संगती अर्धा क्षण सुद्धा माणसाच्या जीवनामध्ये घडू शकत नाही. आणि अर्धा क्षण जर संगती माणसाच्या जीवनात संतांची घडली तरी जीवन मात्र धन्य आहे, कल्याण आहे. तुम्ही तर भाग्यवान आहात की तुम्हाला कल्याण प्राप्ती तत्वता, पद्मपुराणामध्ये श्लोक आहे. या ठिकाणी माणसाचा जो मोह आहे तो मोह भक्तीचा आहे. देवाला, देवाकडे साक्षात लक्ष्मी आहे. देवाला धनाची काही कमी नाही. देवाला वैकुंठामध्ये सर्व काही प्राप्त आहे, सर्व सुख आहेत, पण संताची संगती नाही. बघा किती दुर्लभ आहे संताची संगती. देव म्हणतात या ठिकाणी सगळं असून तरी मला या ठिकाणी सुख नाहीये. मग मला.